दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा आणि यूट्यूब व्ह्यूवर स्पर्धा. या स्पर्धेचे प्रायोजक माननीय श्री विशाल परब, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रक्तदानाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. जगात विज्ञानाने अनेक शोध लावले. विज्ञानाने माणसाचे जीवनमान उंचावले गेले. पूर्वीच्या काळी मनुष्य अतिशय साध्या पद्धतीने जीवन जगत होता. मानवाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र व निवारा यासुद्धा पुरेशा प्रमाणात त्याला भागवता येत नव्हत्या. याशिवाय त्याला इतर गरजा नव्हत्या असे नाही, परंतु त्या त्या परिस्थितीत तो जीवन जगण्याला प्राधान्य देत होता. जिवंत राहण्यासाठी त्याची धडपड चालत असे. मुळात विचार करणे, शिक्षण घेणे, शोधक वृत्तीला चालना देणे या गोष्टी त्या काळात घडत नसत. त्यामुळे साधे जीवन जगणे हाच पर्याय त्याच्या पुढे होता. हळूहळू मनुष्य विचार करू लागला. शिक्षणाचे माध्यम उपलब्ध झाले. त्याच्या शोधक वृत्तीचा विकास होत गेला. त्याच्या जोरावर मनुष्य अनेक शोध साध्य करू लागला. यातूनच शिक्षण, शोध व विज्ञान ह्याच्या जोरावर अनेक नवीन शोध लागत गेले. नवीन शोधाच्या उपलब्धतेनुसार मानवाच्या गरजासुद्धा वाढत गेल्या. स्वतःच्या मूलभूत गरजांबरोबर शिक्षण, मनोरंजन, आरोग्य, शोध, संशोधन ह्या गरजा निर्माण होत गेल्या. यातून मानवाने स्वतःचे विचार, शिक्षण व बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक शोध लावले. मग ते शोध प्रत्यक्ष ते शोध प्रत्येक क्षेत्रात लावले गेले. आरोग्याच्या क्षेत्रात मानवाच्या संपूर्ण शरीराचा अभ्यास करणारे शास्त्र शिक्षणाच्या रूपाने समोर आले. आज संपूर्ण मानवी शरीरावर उपचार केले जातात. एवढा प्रचंड मोठा शोध विज्ञानाने लावला. रक्तगट व रक्तातील पेशींचा शोध लावला गेला. परंतु जगात आजही विज्ञान व विज्ञानवादी शास्त्रज्ञ यांना मानवी शरीरातील रक्ताप्रमाणे नवीन रक्त निर्माण करता आले नाही. रक्त निर्माण करून मानवाच्या शरीरात सोडता आले नाही. रक्त निर्माण करण्याचे अनेक प्रयोग झाले, परंतु त्यात अद्यापही यश मिळाले नाही. आज आपण पाहतो मानवाच्या आजारपणात अनेक व्याधींवर शस्त्रक्रिया केली जाते. तसेच नैसर्गिक अपघातातून सुद्धा मनुष्यावर शारीरिक संकटाचे प्रसंग ओढवले जातात. यावेळी त्याला वाचवताना रक्ताची गरज भासते. मुळात रक्ताची निर्मिती केली जात नाही. रक्त कुठे बाजारात, दुकानात विकत मिळत नाही. रक्त शेतात पिकवता येत नाही. हे दानाच्या स्वरूपाने एकाकडून दुसऱ्यापर्यंत पोहोचवता येते. त्यासाठी सुद्धा खूप तपासण्या, रक्त काढणे, रक्त तपासणी, रक्त टिकविणे व गरज व गरजेनुसार समोरच्या व्यक्तीला रक्तगट जुळवून रक्त देणे या सर्व प्रक्रियेचा खर्च येतो. अर्थात या प्रक्रिया घडण्यासाठी मनुष्याच्या रक्तातून रक्त काढणे गरजेचे असते. आजकाल आरोग्य यंत्रणेत औषधीबरोबरच रक्त ही